हाय गाईज, मी तुमचा Atharv Rupwate. स्वागत आहे आपल्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. आज मी चाललो ऑर्डरीला, तुम्हाला दाखवतो काय काय होतं ऑर्डरीमध्ये आणि काय काय नाही. चला या चहा प्यायला. चहा प्यायला थांबलो तो, म्हणलं चहा बी पिऊ, मग त्याच्यानंतर इकडून जाऊ, मग निघू. चला चहा बी पितो, पुढे जाऊन भेटतो तुम्हाला. हे बघा गाईज, मळ्यात पोचलोय, घोड्यांना चारा बिरा टाकलाय. बघू शकता आपले दोन घोडे आणि तिकडे एक गाय. या घोड्याने चारा बिरा सगळं खाल्लंय. या घोड्याचं बाकी हा घोडा घेऊन जायचा आपल्याला. याचं नाव संजाब आहे, याचं नाव हिरा आहे. याला घेऊन जायचं आज आपल्याला. चला भेटतो पुढे. याला अजून धुवायचं बाकी आहे, धुतो बिवतो, त्याच्यानंतर भेटतो. चला. हे बघा काही घोडा बिडा धुवून आलेलं आहे, पूर्ण क्लीन करून आलेलं आहे, चारा बिरा टाकलेला आहे. आता चारा बिरा खाऊन झाला का लगेच घोडा घेऊन निघायचे. हे बघा घोड्याचं सामान विमान सगळं काढून ठेवलेलं आहे, सामान विमान सगळं काढलेलं आहे. फक्त घोडा घेऊन निघायचं आपल्याला इथून. हे बघा गाईज, घोडा बिडा तयार केलेला आहे, लगेच निघू आता आपण लगेच. बघा गाईज, लॉन्चला आलंय, घोड्याला चारा बिरा टाकलाय, सामान बिमान काढून ठेवलंय. तर बघू ऑर्डर कधी चालू होते कधी नाही. जेवढ्या लवकर ऑर्डर चालू होईल तेवढंच चांगलं आहे. ऊन पण लय. चला घास बीस खाऊन झाल्यावर भेटतो. कोणता? हे बघा गाईज, झालाय घोडा बिडा रेडी. आता नवरदेव येईल, ते बोले घोडा रेडी करून ठेवा, नवरदेव येतोय. ह्या गँग किती आली बघा. हे बघा हा करणे, तू मुझसे प्यार करते की नाही. त्याच्यानंतर हा शिवाबाई, त्याच्यानंतर ओमकार भाई, त्याच्यानंतर स्वप्नील भाई, सगळे गँग बोलून घेतलेले आहे आम्ही. मी म्हणलं मला बोर होत होतं, म्हणले या म्हणलं. आता हे झाली का चालू ऑर्डर तेव्हा भेटतो. चला.
हे बघा गाईज, आलेलं आहे मळ्यात. घोडा बिडा बांधलाय, चारा बिरा टाकून दिला घोड्याला. या घोड्याला पण टाकलाय, गाईला पण टाकलाय चारा. आता मस्त चारा बिरा खातील एकदम ओके मध्ये. चला चला गाईज, इथंच ब्लॉग एंड करतो. तुम्ही असंच प्रेम देत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय गाईज.